रामकृष्ण हरी. श्रीमद भगवद्गीता या गीतेतील पहिला अध्याय आणि पहिल्या अध्यायातील श्लोक क्रमांक 24, 25, 26 आणि 27 असे एकत्रित श्लोक आपण आज पाहणार आहोत. कारण हे सगळं काही जे श्लोक आहेत हे संजयाचं बोलणं आहे. संजय बोलतोय, कोणाला बोलतोय? धृतराष्ट्राला संजय सांगू लागलेला आहे. कुरुक्षेत्रावर नेमकं काय स्थिती चालू आहे, काय परिस्थिती चालू आहे, काय प्रसंग चालू आहे याचं यथोचित वर्णन याची देही याची डोळा स्वतः अनुभवणारा, स्वतः बघणारा, स्वतःच्या चक्षुन पाहणारा तो संजय आपल्या जन्मांध असणाऱ्या धृतराष्ट्राला, राजाला सांगू लागलेला आहे. काय बोलतोय संजय? एव मुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम् भीष्मद्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्चैतांस समवेतात् कुरुनितिः तत्र पश्यन्ति तास्थान् पार्थ प्रतनत पितामहान् आचार्यान् मातुलान् भ्रातॄन् पुत्रान् पौत्रान् सखींस्तथा श्वशुरान् स्वहदश्चैव सेनयोरुभयोरपि तान् समीक्ष्य स कौन्तेय सर्वबन्धौ नवस्थितान्. संजय सांगू लागला, ज्यावेळेस भगवंताला आज्ञा केली अर्जुनानं की कौरव सेनेमध्ये नेमके कोण कोण वीर माझ्यासोबत युद्ध करण्यासाठी आलेले आहेत, मला कोणासोबत युद्ध करावं लागणार आहे, मला पाहायचंय, चला देवा माझा रथ दोन्ही सैन्याच्या मधोमध घेऊन चला. आणि मालकाची आज्ञा जसं नोकरांना ताबडतोब पूर्ण करावी तशा पद्धतीनं भगवान परमात्म्यानं अर्जुनाची आज्ञा शिरसावंद्य मानली आणि त्यांचा रथ असणारा दोन्ही सैन्याच्या मधोमध आणून थांबवला. आणि थांबवल्यानंतर सांगितलं, म्हणले बघ पार्था, तुला जे बघायचं ना की तुझ्यासोबत युद्ध करण्यासाठी कोण कोण आलेले आहेत, तर बघ म्हणले समोर कोण आहे, भीष्म आहे, द्रोण आहे, इतर सर्व राजांच्या समोर हा रथ आला. आणि रथ उभा करून म्हणाला, या जमलेल्या कौरवाला बघ बघ कोण कोण नेमके कौरव असणारे तुझ्यासोबत युद्ध करण्यासाठी सज्ज झाले आहेत. आणि त्यावेळेस बघितलं महाराज अर्जुनानं डोळे फिरवली, आपली नजर फिरवली. नजर फिरवल्यानंतर त्याला दिसू लागलं की भूरश्रवादी चुलते आहेत, भीष्म पितामह आहेत, द्रोणाचार्य आहेत, शल्यादी मामा आहेत, दुर्योधन बंधू आहे. सगळीकडे दोन्ही सैन्याकडे नजर फिरवली महाराज, सगळे आपलेच लोक त्याला दिसू लागले. अर्जुनाच्या मनामध्ये एक वेगळीच परिस्थिती किंवा एक विचारांचा कल्लोळ निर्माण झाला की आता काय करावं, कोण कोण आहेत, सगळे माझेच दिसतायत, मामा दिसतोय, चुलता दिसतोय, बंधू दिसतायत, सासरे दिसतायत, मेहुणा दिसतोय, सगळे सगळे आपलेच लोक माझ्यासोबत लढण्यासाठी आलेले आहेत. आता मी काय करावं काय नाही, मी कसं करावं, अशा प्रकारचा स्वतःच्या मनामध्ये प्रश्नांचा कल्लोळ अर्जुनाचा निर्माण झाला. अर्जुन भगवंताला म्हणतोय, देवा अरे बघ म्हटले कोण आहेत हे समोर असलेले सगळे माझे गुरु आहेत, माझे मामा आहेत, माझे चुलते आहेत, माझे वाडवडील असणारे, ज्यांच्या आशीर्वादावर माणसाचं जीवन चालावं वाडवडिलांच्या, असे असणारे वाडवडील माझ्यासमोर युद्धामध्ये थांबलेले आहेत आणि तू म्हणतोस यांच्यासोबत युद्ध करावं. आणि ज्यावेळेस अर्जुनाचं हे बोलणं ऐकलं भगवंतानं, भगवंतालाही प्रश्न पडला. भगवंत मनामध्ये विचार करतात की आता अर्जुनाच्या मनामध्ये काहीतरी एक वेगळा संभ्रम निर्माण झालेला आहे, आता अर्जुन काय करेल? भगवंत काही बोलेनासे झाले, अर्जुन सगळं बोलू लागलाय. बघ म्हणले देवा, हे बघ ते बघ, असं बघ तसं बघ, हे माझं मामा, हे चुलता, हे गुरु, हे असे सगळे काही सोयरे सखे असणारे, माझे मित्र असणारे, हे सगळे समोर थांबलेले आहेत. सगळं काही अर्जुन बोलू लागला, पण भगवंत त्याला काहीच बोलायला, भगवंत स्तब्ध राहिले. भगवंताना विचार करू लागला. भगवंताने विचार केला की अर्जुनाच्या मनामध्ये नेमकं आता काय द्विधा मनस्थिती निर्माण झालेली आहे काय माहित नाही, पण आता नेमकं ऐकून घ्यावं आपण म्हणून स्तब्ध आहेत. आणि अर्जुन भगवंताला बोलू लागला, म्हणले देवा अरे बघ तर या सगळ्या लोकांना जर बघितलंस तर ज्यांच्यावर आपण उपकार केले, ज्यांनी आपले संकट समय आपल्याला मदत केली असेही आहेत, ज्यांच्यावर आपण उपकार केले, आपल्या मदतीने ज्यांनी आपलं जीवन सुधारलं तेही लोक माझ्या समोर आहेत. अरे ज्यांच्या आशीर्वादानं आज मी धनुर्विद्येमध्ये निपुण आहे, ज्यांच्या आशीर्वादामुळे माझ्या हातामध्ये गांडीव शोभून दिसतंय, असे गुरु द्रोणाचार्य, भीष्माचार्य, असे मोठे मोठे आचार्य माझ्यासमोर युद्धाला थांबलेले आहेत, मी करावं काय? आणि असा ज्यावेळेस द्विधा विचार अर्जुनाच्या मनामध्ये आला त्यावेळेस त्याच्या मनामध्ये असणारी जी वीरवृत्ती होती ती वीरवृत्ती त्याच्या मनातून अंतःकरणाच्या ठिकाणाहून निघून गेली महाराज. आणि खरंच आहे, माणसाच्या मनामध्ये चालणाऱ्या विचारांचा कल्लोळ जोपर्यंत स्तब्ध होत नाही तोपर्यंत माणूस गोंधळून गेलेल्या अवस्थेमध्ये असतो. पण ज्यावेळेस तो एखाद्या निर्णयावर ठाम होतो त्यावेळेस त्याच्या मनातले बाकीचे सगळे विषय आपोआप पळून जातात, दूर पळून जातात. आणि तशीच अवस्था अर्जुनाची झाली की अर्जुनाच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला, अर्जुनाच्या मनामध्ये एक प्रश्नांचा कल्लोळ निर्माण झाला, ह्या सगळ्यांसोबत मला युद्ध करायचंय, हे सगळे माझे आपले असणारे, आप्त असणारे, सखे सोयरे असणारे, आणि यांना मारून मला विजय मिळवायचा आहे, अशा प्रकारचा विचार मनामध्ये आल्याबरोबर महाराज त्याच्यामध्ये एक कुरुक्षेत्रामध्ये गेलेला प्रत्येक वीर आणि त्याच्यामध्ये मनामध्ये जी वीरगती असते किंवा वीरवृत्ती असते त्या वीरवृत्तीनं हळूच अर्जुनाच्या मनातून पलायन केलं महाराज. कशा प्रकारे ज्ञानोबाराय अतिशय सुंदर उदाहरण देतात महाराज. अर्जुन इथं सांगू लागले की जिया उत्तम कुळीचिया होती आणि गुणलावण्य आथी, तिया अनिकी ते न सहाती सुतेजपणे. जशा पद्धतीनं महाराज आपल्या घरामध्ये असणारी स्त्री आपल्या घरामध्ये असणारी आपली पत्नी असेल, ती पत्नी एखादी बाहेरची कोणी जर आली स्त्री आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये, तर ती जसं तिला सहन करू शकत नाही, त्याच पद्धतीनं अनेक विचार ज्यावेळेस अर्जुनाच्या मनामध्ये आले, त्यावेळेस त्या मनामध्ये आलेल्या विचारामुळे मनातली असणारी वीरवृत्ती ती आपोआप निघून गेली. महाराज, भगवंतानं या ज्ञानोबाराय अतिशय सुंदर उदाहरण देतात. नविये आवडीचे निभरे, कामुक निजवनिता विसरे, मग पाडे विन अनुसरे भ्रमला जैसा. की तपोबुळे वृद्धी पातलिया भ्रंशे शुद्धी बुद्धी, मग तया विरक्तता सिद्धी आठवेना. की माणूस गजबजलेल्या अवस्थेमध्ये किंवा तपाच्या साह्यानं, तपाच्या सामर्थ्यावर, योगाच्या सामर्थ्यावर रिद्धी आणि सिद्धी प्राप्त करून घेणारा जो महात्मा असेल, त्या महात्म्याला, वैराग्यशील महात्मा जो असेल असा, त्या महात्म्याच्या बुद्धीमध्ये ज्यावेळेस भ्रम निर्माण होतो, त्या भ्रम निर्माण झाल्याबरोबर त्याचं वैराग्य, त्याची रिद्धी सिद्धी असणारे हे आपोआप त्याचं शरीर सोडून जसे निघून जातात, त्या पद्धतीनं या अर्जुनाच्या मनातील असणारी जी वीरवृत्ती आहे त्या वीरवृत्तीनं पलायन केलं. आणि मग कशा पद्धतीची अर्जुनाची अवस्था झाली की अंतकरणामध्ये एक कारुण्य निर्माण झालं, कनवळा निर्माण झाला. शत्रू म्हटल्यानंतर त्याला शत्रुत्व भावनेनं, वैर भावानं बघणं गरजेचं आहे, कारण ते शौर्य वीराचं एक आभूषण आपण समजावं किंवा वीराचा एक स्वभाव आपण समजावा की आपल्या समोर थांबलेला शत्रू जो आहे तो कोणी का असेना, तो त्याला आपल्याला मारायचा आहे, त्याच्यावर आपल्याला विजय मिळवायचा आहे. ही एकच भावना शत्रूच्या आपल्या अंतकरणामध्ये, वीराच्या अंतकरणामध्ये असली पाहिजे. पण अर्जुनाला ज्यावेळेस सगळे आपतेष्ट बघितले त्यावेळेस अंतकरणामध्ये एक कळवळा निर्माण झाला. अरे हे माझे सोयरे आहेत, हे माझे सखे आहेत, हे माझे मित्र आहेत, हे माझे गुरु आहेत, हे सगळे काही माझ्या जवळचे आहेत, आपतेष्ट आहेत. आणि हे सगळं बघून कनवळा ज्यावेळेस भगवंताच्या या अर्जुनाच्या अंतकरणामध्ये निर्माण झाला, अर्जुन स्तब्ध झाला. ज्यावेळेस बघितलं, सगळ्या सैन्यामध्ये नजर फिरवली, मरणारे आणि मारणारे सगळे माझेच आहेत, आता मी काय करावं, असा एक विचारांचा कल्लोळ अर्जुनाच्या अंतकरणामध्ये, मनामध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. आणि हा भगवंत भगवान कृष्ण परमात्मा स्तब्ध थांबून काही न बोलता हे सगळं काही अर्जुनाच्या मनामध्ये चाललेलं त्यांना सांगायची काय गरज आहे? न सांगता तुम्हा कळो येते अंतर, विश्वी विश्वंभर परिहारती नलगी. देवाला काहीच सांगायची गरज पडत नाही. अर्जुनाच्या मनात काय चालू आहे, अर्जुनाने ज्यावेळेस सांगावं तेव्हाच देवाला कळावं असाही काही भाग नाही. पण हे सगळं काही अर्जुनाचं चालू असताना, बोलणं, मनामध्ये विचार चालू असताना हा सगळा काही विचार भगवंताला कळाला. पण भगवंत स्तब्ध आहेत. आता अर्जुन पुढे काय करतो किंवा भगवंत पुढे कशा पद्धतीने त्याला मार्गदर्शन करतात हे पाहणं अतिशय औत्सुक्याचं आहे. म्हणून आपण सगळ्यांनी सुद्धा आता कुरुक्षेत्रामध्ये नेमकं कशा पद्धतीनं अर्जुनाची अवस्था होते, अर्जुन नेमका भगवंताला काय बोलतो, भगवंत कशा प्रकारे अर्जुनाला त्या ठिकाणी मार्गदर्शन